shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोलेगाव फाटा येथे जुन्या वादातून एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना शनिवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हल्लेखोरांना रोखले. त्यामुळे रुग्ण बचावला असून त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. श्याम कदम असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी संतोष धोत्रे याच्यासह एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाहतूक पोलीस नसल्याने शहराच्या मध्यवस्ती असलेल्या दिल्ली गेट परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी होताना पाहायला मिळते. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडत असते. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त महानगरपालिकेने करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जवळपास 15 ते 20 मोकाट कुत्र्यांचा कळप शहर आणि परिसरात फिरत असतो. हे कुत्रे अनेकदा मोटारसायकलचा पाठलाग करतात, त्यामुळे मोटारसायकल स्वार जखमी होतात. शाळेतील विद्यार्थी, महिला, लहान मुलांना देखील या भटक्या कुत्र्यांचा त्रास होतो. तरी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिक मागणी करत आहेत. विकास कामे करत असताना नियोजनबद्ध कामाची खरी गरज आहे, जेणेकरून एकदा केलेली कामं पुन्हा पुन्हा करण्याची वेळ येणार नाही. यासाठी आम्ही स्वतः उभे राहून कामं करून घेतो, असे प्रतिपादन नगरसेविका दीपाली बारसकर यांनी केलंय. शहरातील मुस्लिम समाजाच्या प्रमुख कब्रस्थानाकडे जाण्यासाठी नीट रस्ते नसल्याने अंत्यविधीला जाताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. येथील रस्त्याचे काम तातडीने मार्गी लागण्याची मागणी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.